नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील त्र्याऐंशीव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात सातशे त्र्याहत्तर ते सातशे एक्क्याऐंशी एकूण नऊ नावं आहेत. समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिहा. या श्लोकातली पहिली दोन्ही नावं संधियुक्त आहेत, समावर्तः आणि अनिवृत्तात्मा. पहिलं नाव समावर्तः, सम आवर्त असे दोन शब्द या नावात आहेत. समावर्त म्हणजे संसार चक्राला नियमित समान गतीने फिरवणारा. हे सृष्टीचक्र अविरत फिरत असतं. ऋतुचक्र, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्र, तारका यांचे ठराविक गतीने अव्याहत चक्र चालू असते आणि हे सर्व घडवून आणणारा परमात्मा आहे, म्हणून त्याचे समावर्त हे नाव. दुसरं नाव अनिवृत्तात्मा. अनिवृत्तात्मा म्हणजे जो सर्वत्र सर्व काळी सारखेपणानं व्यापून राहिलेला आहे, तो कधीच निवृत्त होत नाही. तिसरं नाव दुर्जय. या तिसऱ्या नावापासून नवव्या नावापर्यंत सातही नावं दूर या उपसर्गापासून सुरू होणारी आहेत. दुर्जय म्हणजे ज्याला जिंकणं शक्य नाही असा. दैत्य, दानव, मानव कुणीही त्याला जिंकू शकलेले नाही, म्हणून दुर्जय हे नाव. चौथं नाव दुरतिक्रमः. दुर अतिक्रमः म्हणजे ज्याच्यावर अतिक्रमण करणं शक्य नाही असा, किंवा ज्याच्या आज्ञेचे उल्लंघन करणं कोणालाही शक्य नाही असा.
पाचवं नाव दुर्लभ. दुर्लभ म्हणजे ज्याला प्राप्त करून घेणे अवघड आहे असा. सहावं नाव दुर्गमः. दुर्गम म्हणजे ज्याला जाणून घेणं अतिशय कठीण आहे असा, म्हणजे ज्याच्या स्वरूपाचं आकलन होणं अवघड आहे, त्याच्यापर्यंत पोचण्याचा मार्गही खडतर आहे. सातवं नाव दुर्गः. दुर्ग म्हणजे किल्ला. किल्ला जसा चढून जायला अवघड असतो तसाच परमात्माही दुर्गाप्रमाणे दुर्गम आहे, म्हणून दुर्ग हे नाव. त्याच्यापर्यंत जाऊन पोचणं हे अतिशय कठीण असं आहे. आठवं नाव दुरावासः. दुरावास म्हणजे ज्याला मनात हृदयात साठवून ठेवणे अतिशय अवघड आहे असा. मन हे चंचल असल्यामुळे ध्यानधारणा करून भक्तीने मनात परमात्म्याचे चिंतन करावे लागते, हा दुरावास या नावाचा अर्थ. या श्लोकातलं शेवटचं नववं नाव दुरारी हा. दुर, अरी आणि हा असे तीन शब्द या नावात आहेत. अरी म्हणजे शत्रू आणि हा म्हणजे नष्ट करणारा. दुष्ट शत्रूंना नष्ट करणारा असा दुरारी हा या नावाचा अर्थ. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या मनाच्या षड्रिपूंनाही तो नष्ट करणारा आहे, म्हणूनही तो दुरारी हा. या भागात त्र्याऐंशीव्या श्लोकातल्या समावर्त, अनिवृत्तात्मा, दुर्जय, दुरतिक्रम, दुर्लभ, दुर्गम, दुर्ग, दुरावास आणि दुरारिहा या नऊ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.